उत्सव झाला तो लोकमान्य टिळकांच्यामुळे झाला. आज घरोघरी गणेशाची स्थापना आहे आणि आपल्याला माहिती आहे की गणेशाच्या कृपेमुळेच महाभारत लिहिलं गेलं, कारण व्यासांचा लेखकू गणेशच होता. गणेशाने अट अशी घातलेली होती महर्षी व्यासांना की लिहिताना मी कुठेही थांबणार नाही, म्हणजे आता थांबा, मी जरा श्लोक आठवतो किंवा मनामध्ये श्लोकाची रचना करतो आणि मग सांगतो, मग तुम्ही लिहायचं, असं कधीही होणार नाही. मी अखंड लिहित जाईन तसा तुमचा प्रवाह सुद्धा अखंड चालला पाहिजे. आणि महर्षी व्यासांनी ते मान्य केलं. पण महर्षी व्यास सुद्धा प्रज्ञावंत, गणेशाची कृपा लाभलेली आहे, म्हणून त्यांनी कौतुक असं केलं की महाभारतात काही कूट श्लोक आलेले, इतके कूट, इतके अवघड की त्याचा अर्थ काय लावायचा असा प्रश्न आपल्या पुढे पडतो. पण त्यात म्हणे महर्षी व्यासांनी असे काही श्लोक रचले की याचा अर्थ काय याचा प्रश्न गजाननालाही पडला. अर्थात हे केवळ कौतुक आहे महर्षी व्यासांचं. गणेशाला काय अज्ञात आहे? तोच विद्यादाता आहे, तो सुखकर्ता आहे, तो दुःखहर्ता आहे, तो विघ्नहर्ता आहे, सर्व कल्याणकारी आहे, त्याचं अधिष्ठान हे अतिशय मंगलमय आहे. त्यांनी महाभारत लिहिलं, महर्षी व्यासांनी ते ग्रथित केलं. पण एवढा प्रचंड 1 लक्ष श्लोकांचा ग्रंथ लिहून घ्यायला लेखक समर्थ पाहिजे की. आज एक पत्र लिहायचं म्हटलं तर हात भरून येतात. आता हाताने कोणी लिहितच नाही, त्या बडवत बसतात ना. मग 1 लक्ष श्लोक लिहून घ्यायचं म्हणजे काय थट्टा आहे का? पण बद्रिकाश्रमामध्ये राहून व्यासांनी हा ग्रंथ सांगितला, गणेशांनी लिहून घेतला की ज्या महाभारतामध्ये गीता आलेली आहे. आपल्यावर किती उपकार आहेत गणेशाचे आणि महर्षी व्यासांचे की ही गीता ग्रथित केली गेली. रणांगणावर जी सांगितलेली होती अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी, ती ग्रथित करून आपल्या पुढे आणायचं श्रेय हे महर्षी व्यासांचं आहे. करता आहे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण, श्रोता आहे अतिशय प्रज्ञावंत आणि भगवंताचा सखा असलेला अर्जुन.
जी गीता सांगितली गेली रणांगणावर, त्याचं संकलन करायचं श्रेय महर्षी व्यासांचं आहे आणि ते लिहून घ्यायचं श्रेय गणेशाचं आहे. असं चौघांचे हात लागले त्यावेळेला ती गीता सिद्ध झाली. बरं, ती आहे संस्कृतमध्ये आणि इतक्या आचार्यांनी, इतक्या प्रज्ञावंतांनी त्याच्यावर टीकाभाष्य लिहिलेली आहे की ती वाचताना आपली मती गुंग होऊन जावी. तशी होऊ नये म्हणून मराठी भाषेमध्ये माऊली, ज्यांच्या अंतःकरणात जनसामान्यांच्याबद्दल अत्यंतिक करुणा होती, त्यांनी आपल्या अलौकिक प्रतिभेनं, रसकल्लोळानं, क्रांतदर्शित्वानं भावार्थ दीपिका लिहिली आणि आग्रहाने सांगितलं ज्ञानेश्वरीमध्ये की गीतेमधल्या प्रत्येक पदाचा झाडा देईन. प्रतिज्ञा आहे माऊलींची. झाडा देईन याचा अर्थ प्रत्येक पद हे मी या ज्ञानेश्वरीमधलं तुम्हाला उलगडून सांगेन, की जे उलगडलं गेल्यानंतर आयुष्यामधल्या सगळ्या आशंकांचं, शंकांचं, कुशंकांचं पूर्ण निराकरण होईल, चित्तशुद्धी लाभेल, आत्मविद्येची प्राप्ती होईल, जन्ममरणाचं चक्र तुटेल आणि तुम्हाला मुक्तीची प्राप्ती होईल, मोक्षाचा लाभ होईल. माऊलींची प्रतिज्ञाच आहे मुळात, अवघाची संसार सुखाचा करीना. तुम्हा आम्हाला आपलाही संसार धड नाही करताय. माऊली आनंदे भरीन तिन्ही लोक म्हटले तरी तिन्ही लोकांमध्ये आनंदाचा महापुराने. तैसा वाघ विलास विस्तारू, गीतार्थेसी विश्वभरू, आनंदाचे आवारू मांडू या जगा. ही प्रतिज्ञा आहे माऊलींची. ब्रह्मविद्येचा सुकाळ करण्याची प्रतिज्ञा आहे. आणि म्हणून माऊलींनी कौतुक असं केलेलं आहे की भावार्थ दीपिका लिहिताना जनसामान्यांना गीतेचा अर्थ उलगडावा अशी भावार्थ दीपिकेची रचना केलेली आहे. आता आजकाल माऊलींची भावार्थ